नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गंगा विशुद्धम नितपाद स्पर्शम सरोवेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम. घालिता का? अरे काय घेणं देणं, कंदी लावून येणं आणि येड्याच्या खिशाला तीन तीन पेन. म्हातारी म्हणायची, मग सुना गपचूप सहन करायच्या, आई बापाचे तोंड आठवायच्या, चेहरा आठवायच्या आणि सासूरवास सहन करायच्या. म्हातारीनं फोडणी द्यायला बाटली घ्यायची, पंचवीस माणसाचं कालवण आहे मायबा, एक लिटरच्या बाटलीचं म्हातारी गुच्छन काढायची आणि हेबिओ कॉक लावायची. कॉक दिसतो का सगळ्यांना? हेबिओ कॉक लावायची आणि बाटली पालथी करायची पातेल्यात. किती लोकांचं कालवण आहे बोला ना? पंचवीस माणसाचं कालवण आहे. म्हातारीने हेबिओ कॉक चालू करायचा. हा कॉक चालू झाला, तेलाची धार खाली पातेल्यात टिकली, कवर कॉक बस. अरे पंचवीस माणसाच्या कालवणाला तेल वगळीवर होतं, वगळीवर. पण कालवणाचं वैशिष्ट्य होतं, पंचवीसचे पंचवीस माणसं एका पंक्तीत जेवायला बसत होते. अहो एका जेवायला पंक्तीत जेवायला बसत होते. हे एकत्रितपणाचं वैशिष्ट्य होतं. आमच्याकडे गरिबी खूप कमी होती, गरिबी खूप कमी होती, पण आदर मात्र जिवंत होता. आदर संपला, श्रीमंती भरपूर वाढली, पण श्रीमंती वाढून करता काय? बैठकीत घेऊन पोरगा पोरगा म्हाताऱ्याला दोन तीन वेळा उचलून खाली टाकतो, करता काय श्रीमंतीला त्या? करायचं काय? चार लोकात बसल्यानंतर पोरगा म्हणतो आमचं म्हातारं इतकं येड्याने करताना त्याला असं उचलून टाकतो एकदा. मला कळत नाही, आपण जर आपल्या बापाचाच आदर करायचा बंद केला, आपण जर आपल्या आईचाच आदर बंद केला, करायचा बंद केला, समाज आपला आदर कोणत्या दिशेने करील? कोणत्या नजरेने समाजाने आपला आदर करावा आपल्याला असं वाटतं? गावामध्ये खूप हुशारकीनं हिंडण्यापेक्षा आपल्या बापाची घाण घरी बसून स्वच्छ करणं याच्यात मोठा पुरुषार्थ आहे, लक्षात ठेवा. आपल्या आईची घाण स्वच्छ करणं याच्यात मोठा पुरुषार्थ आहे. समाज मनुष्य माणसं माणसं व्हायला तयारच नाही. माणसं माणुसकीला काळीमा कसा फास फासता येईल अशा पद्धतीने वागायला लागले. एक घटना आहे, आता एक घटना घडली. त्या घटनेमध्ये दोन पोरं एका म्हातारीला, जर म्हातारी वारली तर तिचा अंत्यविधी चालू केला. तर अंत्यविधी करताना त्या म्हातारीच्या कानात दोन होते सोन्याचे. त्या ज्याच्या ज्या घरात ती म्हातारी राहत होती त्या पोरांनी ते दोन्ही काढून घेतले. हे खोटं नाही सांगत तुम्हाला, राजस्थानमधली घटना आहे. युट्यूब मी व्हिडिओ तुम्हाला प्रदर्शित देतो, पाहायला भेटन कुठं ना कुठं. तर त्या पोराने कानातले काढून घेतले. म्हातारीची अंत्यविधी चालू झाली. अंत्यविधी चालू झाली, आंघोळ विंघोळ झाली, म्हातारी तिरडीवरती बांधायला घेतली. तेव्हा त्या दुसऱ्या भावाने पाहिलं की म्हातारीच्या कानातले नाहीये. त्याने तिथंच भांडण चालू केलं. तो म्हणे म्हातारीच्या कानातले कुठे? बरं असे गुपचूप नाही, सगळ्यांसमोर भांडण चालू केलं. म्हातारीच्या कानातले कुठे आणि ते कानातल्याचा हिशोब मला लागत. हे हसण्यासारखं नाहीये.
गावातले लोक म्हटले की तू बाजूला हो, म्हातारीचा अंत्यविधी करू दे. त्याला काढून दिलं. पुढचं ऐका, तुम्हाला हसू येईल, पण हृदय हेलवणारी घटना अशी आहे की त्याला काढून दिल्यानंतर तो जिथं सरण रचलं होतं की त्या सरणावरती जाऊन बसला. तो म्हणे म्हातारीच्या कानातलं एक मला द्या आणि एक त्याला द्या, तवा म्हातारी मी जाळून देईन. याला माणूस म्हणतात का? हे माणूसपणाचं लक्षण आहे वाटतं आपल्याला. अरे सहा वर्षाच्या, चार वर्षाच्या, तीन वर्षाच्या पोरीवरती अतिप्रसंग करावं वाटणं, तिच्यावरती वाईट नजर टाकून तिच्यावरती वाईट प्रसंग करावं वाटणं, याला माणूस पण म्हणतात का? हा, माणूस पण म्हणता येईल याला? किती किती नीचपणाचं लक्षण आहे महाराज, हे किती नीचपणाचं, नालायकपणाचं लक्षण आहे. इतके हलकटपणाचं लक्षणाला माणस देवाने जन्मालाच कसं घातलं असेल असा मोठा प्रश्न पडतो. इतकी तर माणसं, आणि मग याला माणूस म्हणायचं कसं? एक मला मंगेश पाडगावकरांचं एक काव्य वाचताना खूप सुंदर शब्द वाचायला मिळाले, तुमच्या समोर गाऊन दाखवतो. मंगेश पाडगावकर म्हणतात, या जगामध्ये माणसं भरपूर दिसतात, पण दिसून चालायचं नाही, ते सगळी माणसं नाहीत. म्हणून मी गर्दीत उभं राहून माणसांना शोधतो. त्यांचे शब्द असे की आसवांना मोल ना राहिले, आसवांना मोल ना राहिले, हुंदक्याना बोल ना राहिले, करतील तुझ्या राखेचा बाजार रे माणसा, माणसात माणूस ना राहिले, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. ही धर्म देवळे सर्व धुंडोनी आलो, भिंती पल्याड त्याच्या माणूस शोधतो मी. काळ्या उभ्या कवाडा गाणे खरीदणाऱ्या, येथे जित्या गळ्याचा माणूस शोधतो मी, माणूस शोधतो मी. ऐका या कलियुगाची गाथा, किती सांगू आता, स्वतःचे घर भरतो ज्याचे हाती सत्ता, कष्टाने घाम गाळून, कष्टाने घाम गाळून गरिबाचा झिजतो माता, कष्टाने घाम गाळून गरिबाचा झिजतो माता, हा न्याय आता तुझे विठाबाई माता. कलियुगाच वार लागल, लाचारीने जीवन जगल, आता तरी तू सावध हो रे, पांडुरंगाला वचन विडा दे. मानसा आता तरी मानसात ये, मानसा आता तरी मानसात ये. माणसात यावं लागेल बर का. माणूस म्हणून दिसून चालायचं नाही, माणसासारखं वागावं लागेल. आणि ते माणसासारखं ज्याला वागायला जमतं त्यालाच खरा परमार्थ जमतो. विठाला.
विठ्ठल विठ्ठल.